नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj या न्यूज चॅनलवरती आपलं स्वागत करतो. मी आज आहे नावडा कॉलनी येथे आणि आज जवळजवळ
6 वर्ष.
आज जवळजवळ 5 तारीख आहे आणि इथे जवळजवळ मी बघतो 5-6 दिवसापासून एक कार्यक्रम होतोय. ते कार्यक्रमाचा आढावा घेण्यासाठी मी आलेलो आहे. तो नक्की कार्यक्रम काय आहे, ते जे कार्यक्रमाचे जे आयोजन करते आहेत ते आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार सर.
नमस्कार, जय श्रीराम.
सर्वप्रथम आपलं नाव आणि परिचय सांगता?
मी नवनाथ विलास नाळे, मी नावड्यामध्येच आहे आणि आम्ही हा जो आपला उपक्रम चालला आहे तो बलिदान मास जो की आहे आपल्या संभाजी महाराजांचा जो अतोनात केलेला छळ औरंगजेबाने त्यावेळेस आपल्या धर्मासाठी लढून आणि आपल्या सर्व धर्माचं रक्षण करण्यासाठी संभाजी महाराजांनी औरंगजेबासमोर कधी आपली मान झुकवली नाही किंवा गुडघे टेकवले नाही. स्वतःच्या शरीराचे अगदी इतके तुकडे करून घेतले. 40 दिवस अतोनात मृत्यूशी झुंज देत असताना औरंगजेबाचं एकच म्हणणं होतं की त्यांनी धर्मपरिवर्तन करून त्यांच्या धर्मामध्ये संभाजी महाराजांनी सामील व्हावं, पण संभाजी महाराजांनी आपला प्राणाची 40 दिवस पूर्णपणे अतोनात छळ करून अगदी देहत्याग केला, पण त्यांनी आपला धर्म बदलला नाही. तोच हा उपक्रम आम्ही मार्गदर्शक आमचे गुरुवर्य श्री संभाजी भिडे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली 6 वर्षापासून हा आम्ही हा नावड्यामध्ये तसं हा जो उपक्रम आहे तो कित्येक वर्षापासून चालू आहे, पण आपल्या नावडे अशा कॉलनीमध्ये आत्ता आम्ही 6 वर्षापासून हा उपक्रम करतो, जो का आहे बलिदान मास. त्याच्यामध्ये आम्ही सर्वांना असं सांगतो की बाबा संभाजी महाराजांचं बलिदान जे काय आहे आपल्या धर्मासाठी, ते आपलं म्हणजे थोडक्यात आपण एक सुतक पाळल्या ज्याप्रमाणे आपण आता आम्ही बघचाल तर दोघं चौघांनी मुंडन केलं आहे, काही लोकांनी चप्पल घालत नाहीत, काही लोक आपली एखादी आवडती गोष्टीचा त्याग करून ते स्मरणात ठेवून एक महिनाभर की त्यांचा त्याग आपल्या लक्षात राहावा की संभाजी महाराजांनी आपल्या धर्मासाठी किती मोठी बलिदान दिलं आहे. आज
नक्कीच तुम्ही सांगत आहात. आता एक चित्रपट हा चालू आहे छावा म्हणून, त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे की ज्या अर्थी संभाजी महाराजांना किती छल करून मारण्यात आलेला आहे. तो आपण मूवी बघितला का?
पण मूवी बघितला, पण मूवीपेक्षा पण कितीतरी पुढचा छळ औरंगजेबाने ते केलेला आहे. तो मूवीमध्ये दाखवला, तो प्रेक्षकांना एक थोडका एक दाखवले, त्याचा मूवीमधून एक आता कनेक्शन झालं आहे. पहिलं आम्ही 6 वर्षापासून करतो आणि पब्लिक येत होती, पण आत्ता सध्या मूवीमधून जास्त जनजागृती झाली की संभाजी महाराजांचं मग बलिदान आहे. कित्येक लोकांना तर संभाजी महाराजांनी का कोण होते, कुणाचा मुलगा आहे हे सुद्धा काही आपल्या मराठी हिंदू माणसांना पण माहीत नव्हतं, पण छावामुळं तेवढं तरी जनजागृती झाली. त्याच्यामुळं आता अट्रॅक्शन झालं मुलांना की सगळ्या तरुण येतात.
नक्कीच. आणि तुम्ही जो आज कार्यक्रम करता, तुमचा 5वा 6वा दिवस आहे, मी बघत आहे लहान मुलं देखील आहेत. मी माझ्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून दाखवतो किती लहान मुलं आहेत, छोटी छोटी मुली पण आहेत तिथे, बघू शकता. आणि मी पुन्हा एकदा दाखवतो,
बाबा.
बघू शकता,
जमले का?
जवळजवळ 100 ते 200च्या सरासरी इथं तुम्ही जमलेले आहात. तर काय वाटतं मित्रा, तुला काय वाटतं, हे जर तुम्ही कार्यक्रम करताय, जनजागृती करताय, तर लोकांचा रिस्पॉन्स आणि लहान मुलांचा रिस्पॉन्स बघता काय वाटतं नावडा कॉलनीमधून?
सर्वप्रथम जय शिवराय. तर लहान मुलांना म्हणजे अजून आपली जी पिढी आहे त्यांना महाराजांबद्दल जास्त माहिती नाही आणि जो काही इतिहास आतापर्यंत समोर आला आहे तो पूर्णतः चुकीचा आला आहे संभाजी महाराजांचा वगैरे कुठलाही. पण आता जो काय येतो आहे इतिहास तो पुढे येतो आहे. इतिहासावरती चित्रपट बनत आहे, त्यामुळं आपल्या पिढ्यांना बी कळायला लागलं आहे की नक्की काय आहे की बाबा संभाजी महाराजांचं बलिदान मास वगैरे. संभाजी महाराजांबद्दल जास्त करून कोणाला माहीत नव्हतं. संभाजी महाराजांची अंत्ययात्रा पण निघाली नाही, अंत्ययात्रा पण संभाजी महाराजांची निघाली नाही. तर आपला एवढा मोठा राजा आहे, त्यांनी आपल्या म्हणजे पूर्ण हिंदुस्थानासाठी एवढं बलिदान दिलं आणि हे कोणाला माहिती नाही. पण एक उपक्रम असा आहे की आपला धर्मवीर बलिदान मास, त्यामार्फत तरी आपण एक जनजागृती करतोय की आपल्या राजाबद्दल, आपल्याबद्दल, राजाच्या बलिदानाबद्दल आपण थोडीफार जनजागृती करतोय आणि सर्वांना आस्ती आस्ती माहीत होईल तसं सगळेजण येतात. आणि संध्याकाळचं नावडा कॉलनीमध्ये 7:45 वाजता आपण श्लोक घेतो, 20 मिनिटाचे श्लोक असतात ते.
नक्कीच सर, तुम्ही जो काम करता, कार्यक्रम करता, छान करताय, आमचाही तुम्हाला नक्कीच सहकार्य असेल पत्रकार म्हणून. काय वाटतं एक नावडा कॉलनीमधून आणि एक नावडे गावामधून, आता नावडे गावचे समाजसेवक आहे, नावडे गावचे नागरिकही आहेत त्यांच्यासोबत, कसं वाटतो रिस्पॉन्स या इथल्या एरियामधून?
खूप मोठा. नावड्या गावामध्ये आम्हाला असं वाटत नाही की नावडा कॉलनीत राहतोय आम्ही किंवा गावात राहतोय, आम्हाला दोन्ही साईडनी समांतर आहे. असं नाही की तुम्ही म्हणजे आपण कॉलनीमध्ये राहतोय असं नाही, गावामध्येच राहतोय. आणि नावड्या गावचे जे काय गावकरी आहे ते सगळे आम्हाला सपोर्ट करून असतात. जे काय कार्यक्रम असेल, आमचं फक्त बलिदान मास नसतं, दुर्गामाता दौड असेल, नवरात्रीमध्ये 9 दिवस आमची दुर्गामाता दौड असते. सकाळचं आम्ही सगळे भगवाध्वज घेऊन देवाचे गीत वगैरे घेत आम्ही दुर्गामाता दौड काढतो. वापस आमची गडकोट मोहीम पण असते, गडावरती जातो सगळे धारकरी. वापस आमची भक्ती भक्ती संगम पण असतो. तर असे 4 उपक्रम आमचे महत्त्वाचे आहे. त्यात हा बलिदान मास आहे, प्रत्येकजण सूतक पाळतं संभाजी महाराजांचं.
किती दिवस सर अजून हा कार्यक्रम चालणार आहे आणि तुम्ही या कार्यक्रमामार्फत काही इथल्या लोकांना, जनतेला काय सांगू शकता का थोडक्यात?
एवढंच सांगेल की आपण जे काय म्हणजे आता जगतोय, सुखाने राहतोय, जे काय खातोय, जे काम करतोय किंवा जे म्हणजे ताट मानेने राहतोय ते राहतोय छत्रपती श्री शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज.
या
आणि जे काय आपले मोठे महापुरुष असतील किंवा जे काय आपले मोठे योद्धे असतील त्यांच्यामुळं आपण आता इथं जगतोय भारतामध्ये. तर प्रत्येकाने आलं पाहिजे ती जाणीव ठेवून की ह्या महापुरुषांमुळं आपण इथं आता जगतोय. तर प्रत्येकाने आलं पाहिजे की बाबा चला 20 मिनटं अख्ख्या दिवसातले 20 मिनटं किंवा जीवनातले 20 मिनटं मोठे नाही आहे. थोड्या वेळ येऊन इथं आपल्या देवासाठी, देवच आहे एक प्रकारे ते, देवासाठी 20 मिनटं द्यायला कोणाला मोठी गोष्ट नाही, कारण की आपण त्यांच्यासाठी 20 मिनटं नाही दिले, त्यांनी जर स्वतःचं बलिदान नसतं दिलं तर आपण हे 20 मिनटं आपल्याला भेटले पण नसते आणि आयुष्य बी नसतं भेटलं.
नक्की सर, छान माहिती सांगितलेली आहे. तुमचं नाव सांगू शकता मला?
माझं नाव मयूर शिवाजी पोटे.
ओके, आपल्यासोबत आहेत देवनंद म्हात्रे देखील आहेत. माझी इच्छा आहे की देवनंद म्हात्रे सर आपणही दोन शब्द बोलावे.
बोला ना फक्त गावकऱ्यांनी या बरं, असा तसा कार्यक्रम असतो इथं. बरं राहू द्या त्याला, देवानंदा
अजून एक माहिती, अजून एक मला
नक्कीच अजून आपल्यासोबत नाले आहेत, ते काय बोलू शकतात.
अजून सगळ्यात महत्त्वाची माहिती राहिली की हे एक धर्मासाठी कार्य आहे. इथं जे आले ते सर्व माणसं आपला धर्म जो आहे त्या धर्मासाठी आले आणि संभाजी महाराजांचं बलिदान हे फक्त आणि फक्त धर्मासाठीच होतं. त्यावेळेस जर महाराजांनी धर्म परिवर्तन केलं असतं तर आज सहज आपली सगळी जनता आपला आडनाव वेगळं असतं, आपले सर्व गोष्टी वेगळ्या असत्या. आणि आपण जो काय आपल्या आया बहिणी जे आपल्या कपाळावरती लाल कुंकू लावतो, आपण विस्मरण होतो, ते फक्त या महाराजांमुळं. तर सर्वांना एकच सांगणं आहे की हा जो बलिदान मास आहे, ज्यांना कोणाला उपस्थित राहायला जमतं, प्रत्येक भागामध्ये प्रत्येक विभागामध्ये शिवप्रतिष्ठान हे कार्य करत आहे.
नक्की सर, मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगेल की नक्कीच जास्तीत जास्त लोकांनी इथं जमावा आणि वेळात वेळ काढून फक्त 20 मिनिटं तुम्ही हा कार्यक्रम करता. नक्कीच महाराजांचं योगदान हे खूप मोठं आहे. 20 मिनिटं का 20 तासापेक्षाही मोठं आहे. नक्की आम्ही माझ्या न्यूजच्या माध्यमातून मी सांगण्याचा प्रयत्न करेन.
प्रत्येक म्हणजे पनवेलमध्ये आणि रायगडमध्ये प्रत्येक विभागामध्ये आपलं हे कार्य चालू आहे, प्रत्येक गावात कार्य चालू आहे. जिथे जिथे हा तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळेल तिथल्या तिथल्या लोकांनी, युवकांनी, महिलांनी, सर्व सर्व वर्गातील सर्व माणसांनी तिथं आपल्या हा धर्मकार्यामध्ये स्वतःचं कार्य आहे आणि धर्म स्वतःचं एक आद्य कर्तव्य म्हणून महाराजांना श्रद्धांजली वाहण्यासाठी सर्वांनी उपस्थित राहायचं आहे, हेच एक एकदम नम्रपणे विनंती आहे.
छान माहिती सांगितलेली आहे. कॅमेरामॅन दिलीप गायकवाड सोबत सागर पाटील, Maharashtracha Awaj.